मुरुम शहरातील जिल्हा परिषद मुलांच्या प्रशालेत स्वयंशासन दिन उत्साहात साजरा करण्यात आला व यामध्ये निरोप समारंभ देखील संपन्न झाला. दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा परिषद मुलांच्या शाळेतील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. दिवसभर छात्र शिक्षकांनी मुख्याध्यापकापासून परिचरापर्यंत सर्व शालेय कामकाज जबाबदारीने पार पाडले. स्वयंशासन दिनाचे मुख्याध्यापक म्हणून साहिल पवार, उपमुख्याध्यापिका कुमारी नंदिनी कासार, पर्यवेक्षक सुमित पवार, पर्यवेक्षिका अंकिता औरादे यांनी प्रशासकीय व अध्यापनाचे काम पूर्ण केले. शाळेच्या परिपाठापासून सर्व जबाबदारी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या जबाबदारीने पार पाडले. स्वयंशासन दिन व इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ कार्यक्रमावेळी अध्यक्ष म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चांदपाशा गौंडी, उपाध्यक्ष राचप्पा दुर्गे, शाळा सुरक्षा समिती सदस्य दत्ताभाऊ हुळमुजगे, MSCB अधिकारी प्रवीण अंबुसे, स्पेशल प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका प्रमिला तुपेरे, कन्या प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका अलका गायकवाड, कन्या प्रशाला माध्यमिक मुख्याध्यापिका मंकावती कांबळे, शिक्षक हरिभाऊ शेके, सुनीता मिरगाळे, पालक उषाताई साखरे, श्रीमती टेकाळे, घटक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आदी उपस्थित होते. सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत सत्कार करण्यात आले. विद्येची देवता म्हणून सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी दिवसभरातील कामकाजाचे मनोगत व्यक्त केले. इयत्ता दहावीच्या अनेक विद्यार्थ्यांनी या शाळेतील प्रेम, आपुलकी, जिव्हाळा यासह माया, ममता आणि गुणवत्ता याविषयी आपली मनोगते व्यक्त केली. शाळेविषयी भविष्यातही अशीच आपुलकी ठेवण्याचे आवाहन करून इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेसाठी मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने यांनी त्यांना सदिच्छा दिल्या व चांगला माणूस होण्याचा सल्ला आपल्या मनोगतातून व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक प्रवीण ठाकूर यांनी तर सूत्रसंचालन इयत्ता नववीतील कुमारी सेजल कांबळे, अनोखी कांबळे यांनी केले. कार्यक्रमानंतर दहावीच्या विद्यार्थ्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. अनेक विद्यार्थी आपली शाळा सोडून जात असल्याचे दुःख मनात ठेवून डोळ्यात अश्रू आणले. विद्यार्थ्यांचे शाळेप्रती प्रेम पाहून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मनोबल दिले. अल्पोपहार म्हणून शाळेतील पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे मिष्ठान्न देण्यात आले. स्वयंशासन दिन व निरोप समारंभाच्या कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रशालेतील विलास कंटेकुरे, संतोष कडगंचे, वर्गशिक्षक हरिभाऊ माकणे, मोहन राठोड, प्रवीण ठाकूर, क्रांती कांबळे, राजू पवार, बाळू कांबळे, नागनाथ कामशेट्टी, संगीता घोले, अविनाश कवाळे, निर्मला परीट आदींनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले.